दिनांक सव्वीस व सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एकनाथ रंगमंदिर उस्मानपुरा येथे बुद्ध विहाराचे तिसरे राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आले असून याबाबत बुद्ध विहार समन्वय समितीचे अध्यक्ष अशोक सरस्वती आयोजक चेतन कांबळे प्राचार्य सुनील वाकेकर प्राध्यापक भारत शिरसाट यांच्या वतीने पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली आहे बुद्ध विहार समन्वय समिती भारतातील सर्व विहारांचा आणि वेगवेगळ्या हजारो संघटनांमध्ये विखा विखुरलेल्या बौद्धांचा समन्वय करून एक संघ बौद्ध समाज करण्याचं स्वप्न पाहत आहे आणि त्या दिशेनं आमचे प्रयत्न दोन हजार चौदापासून सुरू आहेत सत्तावीस वर्षाचा टाइम बाउंड प्रोग्राम आम्ही चाकआउट केला रोड रोडमॅप आम्ही आखला सात वर्ष आम्ही नागपूर शहरामध्ये आणि विदर्भामध्ये आम्ही काम केलं एक जनाधार निर्माण केला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यात आम्ही हे अभियान पोचवलं महाराष्ट्रात हे अभियान पोचल्यानंतर महाराष्ट्राला लागून असलेले जे राज्य आहेत गुजरात गोवा छत्तीसगड तेलंगणा मध्य प्रदेश आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आम्ही प्रवेश केला आणि त्याच्यानंतर शेजारच्या दिल्लीपर्यंत आम्ही एकोण एकूण तेवीस राज्यामध्ये आम्ही पोचलो याचा उद्देश एकच आहे की वेगवेगळ्या मान्यता असलेले बौद्ध ते हिनयानी असेल महायानी असेल वज्रयानी असेल तंत्रयानी असेल सर्वांचे शास्त्रे बौद्ध भगवान बुद्धच आहेत सर्वांचे बुद्ध विहार आहेत आणि त्या सगळ्या बुद्ध विहारांचा कॉमन मिनिमम विषयावरती त्याचा समन्वय करणे बुद्ध विहारात बुद्ध विहार संस्कृती निर्माण करणे पाली भाषेच्या प्रचाराचं बुद्ध विहार केंद्र होणे बुद्ध विहार हे ध्यानाचं आणि ज्ञानाचं केंद्र बनणे बुद्ध विहार हे परिवर्तनाचं आणि क्रांतीचंही केंद्र बनणे हा बुद्ध विहाराच्या राष्ट्रीय अधिवेशन घेण्यामागचा उद्देश आहे एकंदरीत भारत बौद्धमय करणे हा या पाठीमागचा सर्वांगीण उद्देश आहे अनेक संघटना परीनं हे कार्य करत आहे त्या संघटनांना एका शतरंजीवर बसवणे निमित्तानं का होईना या अधिवेशनामध्ये आम्ही भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय बौद्ध महासभा त्रिरत्न बौद्ध महासंघ गण अनेक ज्या काही संघटना आहेत भिक्खूंचे संघ त्या सगळ्यांना आम्ही या अधिवेशनामध्ये बोलवतो त्यांचा सहभाग होतो आणि धीरे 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 हे अभियान लोकांमध्ये ही जे भूमिका आहे समन्वयाची भूमिका ही भूमिका रुजवण्याचा प्रयत्न लोक मान्य करीत आहेत होऊ घातलेलं अधिवेशन येत्या सव्वीस आणि सत्तावीस एप्रिलला संत एकनाथ मंदिर औरंगाबाद म्हणजे सं छत्रपती संभाजीनगर येथे आहे अशा पद्धतीचं हे आयोजन औरंगाबाद शहरात पहिल्यांदाच होते आणि बौद्ध विहारांचं अधिवेशन किंवा बौद्ध बौद्धविहाराचे जे ट्रस्टी त्यांच्या अधिवेशन ही कन्सर्ट आपल्या शहरासाठी जरी नेमणं असली तरी हे तिसरं अधिवेशन आहे आणि दोन दिवस हे पूर्ण दिवस याच्यावर विविध प्रश्नांवर चर्चा होऊन वेगवेगळ्या विषयावर खऱ्या अर्थानं समन्वय व संस्कार कसे व्हावेत यासाठी या अधिवेशने आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे जे लोक बौद्धगाराचे ट्रस्टी असतील कदाचित आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही किंवा आपल्या माध्यमातून पोहोचलो त्या सर्वांना या अधिवेशनाचं मी आपल्या माध्यमातून निमंत्रण देतो आणि त्यांनी हे अधिवेशन लिहावं असं समितीतर्फे विनंती पण करतो बुद्धविहार समन्वय समितीच्या वतीनं या आपल्या औरंगाबाद या ऐतिहासिक नगरीमध्ये सव्वीस सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संत एकनाथ रंगमंदिरामध्ये हे दोन दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन होते आहे या अधिवेशनामध्ये दोनही दिवस वेगवेगळ्या सत्रांमध्ये सर्व मिळून सात सत्र आहेत आणि या सत्रांमध्ये बौद्ध जे आहेत की भारतीय बौद्ध स जे आहेत त्यांच्या समस्या त्याच्यामधले वेगवेगळे जे काही मुद्दे आहेत जे या ठिकाणी अशोक भाऊ सरस्वती यांनी समोर आणलेले आहेत त्याच्यावर वेगवेगळ्या मा राज्यातून जे येणारे प्रतिनिधी आहेत ते आपली आपली भूमिका मांडणार या अधिवेशनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची गोष्ट या मराठवाड्यामध्ये आणि औरंगाबादमध्ये जी होणार आहे की पूर्ण मराठवाड्यातून या बुद्ध विहारांचं समन्वय या निमित्तानं सुरू होणार आहे म्हणजे या ठिकाणी जी चर्चा झालेली आहे की महाराष्ट्रातल्या विहारांची संख्या किती आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं हा हा जो प्रश्न आहे की मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यामधून ज्या विहारांची संख्या मोजली जाईल त्या विहारांचा समन्वय या राष्ट्रीय अधिवेशनाच्या माध्यमातून होणार आहे आणि त्याच्या पुढचं एक जे आहे की या अधिवेशनाची जी स्मरणिका निघणार आहे ती स्मरणिका अशुभवनी सांगितल्याप्रमाणे इंग्रजी हिंदी आणि मराठी या तीनही भाषांमध्ये निघणार आहे आणि या स्मरणिकेच्या माध्यमातून ही स्मरणिका देशपातळीवर जाणार आहे आणि या स्मरणिकेमध्ये संपूर्ण मराठवाड्यातून जी जी विहारं आहेत त्या त्या विहारांचे दोन प्रतिनिधी आणि त्या विहाराची माहिती या स्मरणिकेमध्ये छापली जाईल म्हणजे औरंगाबाद शहर औरंगाबाद जिल्हा आणि पूर्ण मराठवाडा याच्यामधून या विहाराचा समन्वय होईल मला असं वाटते की या अधिवेशनाच्या माध्यमातून ही महत्वाची या निमित्तानं नांदी राहील मित्रांनो ही बातमी तुम्हाला कशी वाटली आपल्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला हो विसरू नका अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद